दर्पण न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. माननीय नामदार हसन मुश्रीफ, माननीय नामदार प्रकाश आबिटकर यांची Maharashtra राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय शाकीर राज महम्मद पाटील साहेब, कोल्हापूर लोकसभा सहसंपर्क प्रमुख, शिवसेना शिंदे गट, माननीय शाकीर पाटील युथ फाउंडेशन, तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. बालगोपाल तालीम मंडळाचा 3-0 गोलनी दिलबहार संघावर विजय, तर BGM स्पोर्ट्सचा उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम मंडळावर 1-0 गोलनी विजय. शाहू छत्रपती KSA football league स्पर्धा. शाहू छत्रपती KSA football league स्पर्धेत आज झालेल्या दुपारच्या सत्रातील सामन्यात बालगोपाल तालीम मंडळाने 3-0 गोलनी दिलबहार संघावर एकतर्फी विजय मिळवला, तर BGM स्पोर्ट्सने उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम मंडळावर 1-0 गोलनी मात केली. छत्रपती शाहू स्टेडियमच्या हिरवळीवर KSA साखळी फुटबॉल सामने सुरू आहेत. तिसऱ्या फेरीतील या सामन्यात दुपारच्या सत्रात बालगोपाळ तालीम मंडळ आणि दिलबहार तालीम मंडळ अ यांच्यात सामना झाला. पूर्वार्धात बालगोपालांच्या प्रथमेश जाधवच्या पासवर ऋतुराज पाटीलनं 25व्या मिनिटाला गोल करून संघाला 1-0 आघाडी मिळवून दिली. मध्यंतरापर्यंत हा सामना 1-0 असा राहिला. उत्तरार्धात बालगोपालनं आपल्या चढाया सुरूच ठेवल्या. बालगोपालच्या टीमनं याने गोलाची चालून आलेली सोपी संधी गमावली, तर सागर पवार याने मारलेला चेंडू दिलबहारच्या गोल पोस्टला घासून गेला. प्रथमेश जाधव याने चेंडूवर नियंत्रण मिळवत दिलबहारच्या खेळाडूंना चकवा देत 44व्या मिनिटांना गोल नोंदवून बालगोपाळ संघाला दुसरा गोल मिळवून दिल्याने बालगोपाळ संघानं दिलबहार संघावर 2-0 गोलनी आघाडी घेतली. त्यापाठोपाठ ऋतुराज पाटीलच्या पासवर 46व्या मिनिटाला टी मॉननं गोल करून बालगोपाळ संघाला तिसरा गोल मिळवून दिल्यानं बालगोपाळ 3-0 अशी भक्कम आघाडी मिळवली. बालगोपाल संघानं दिलबहार संघावर 3 गोल होऊन सुद्धा दिलबहार ईर्ष्येनं चाली करत राहिला, परंतु बाळगोपाळच्या बचाव फळीनं दिलबहारच्या चाली रोखल्या. दिलबहारच्या स्वयं साळुंके, अलेक्स गंधर्व घाडगे, अजित मोमीन, सूर्यप्रकाश सासने, सुशांत अतिग्रे, शोएब बागवान यांनी गोलसाठी शर्तीचे प्रयत्न केले. संपूर्ण वेळेत दिलबहार तालीम मंडळाला बालगोपाळ तालीम मंडळाच्या गोलची बरोबरी साधता आली नसल्यानं बालगोपाळ संघाने हा सामना 3-0 गोलनी एकतर्फी जिंकला. दुसऱ्या एका सामन्यात BGM स्पोर्ट्सनं उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम मंडळावर 1-0 गोलनी मात केली. BGMच्या आदित्य राठोडनं पूर्वार्धात 5व्या मिनिटाला गोल केला. या सामन्यावेळी BGMचे टीम मॅनेजर प्रतीक भोईटे यांनी पंच अभिजित गायकवाड यांना शिवीगाळ केली. भोईटे यांना रेड कार्ड दाखवलं गेलं. झुंजार क्लबचा खेळाडू समर्थ नवले याला एक मॅच खेळण्यास बंदी घातली असताना सुद्धा नवले हा झुंजार क्लबच्या ड्रेसिंग रूममध्ये आल्याने नवले याला 1000 दंड, तर वर्षा विश्वास तरुण मंडळाच्या ड्रेसिंग रूममध्ये खेळाडू व्यतिरिक्त अन्य व्यक्ती असल्याचं दिसून आल्यानं या संघाला 2000 रुपये दंड करण्यात आला आहे. आजच्या सामन्यात योगेश हिरेमठ, अजिंक्य गुजर, संदीप पवार, गौरव माने यांनी पंच म्हणून काम पाहिले, तर विजय साळुंके यांनी निवेदक म्हणून काम पाहिले. 14 जानेवारी रोजी फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळ विरुद्ध PTM ब यांच्यात दुपारी 1:30 वाजता, तर श्री शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध संयुक्त जुना बुधवार पेठ यांच्यातील सामना दुपारी 4 वाजता खेळला जाणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.